आपल्याला जर बिर्याणी बनवायची असेल तर 1 ते 1.5 तास सहज जातो, पण आज मी अशी बिर्याणी बनवणार आहे की ती बनवण्यासाठी फक्त आपल्याला अर्धा तास लागतो, झटपट बनवून तयार होते. तर अशी ही कोळंबीची बिर्याणी झटपट तयार होते. चला तर मग आज आपण बनवूया झटपट तयार होणारी अशी कोळंबी बिर्याणी. तर व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास तर व्हिडिओला लाईक आणि चला मग आता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी बासमती तांदूळ घेतलेला आहे. बासमती तांदूळ इथे मी 3 वाटी घेतलेला आहे. आता आपल्याला हा बासमती तांदूळ स्वच्छ पाण्याने एक 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचा. त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये पाणी घालून एक अर्धा तास भिजत ठेवायचा. इथे अर्धा किलो मी कोळंबी घेतली आहे. कोळंबी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची, त्याच्यावरचे शेल ऑलरेडी काढलेले होते. आता आपण त्यामध्ये मसाले टाकून घेऊया. मसाल्यामध्ये इथे 1 चमचा मी मीठ घातलेलं आहे, 1 चमचा इथे लाल मिरची पावडर घातलेली आहे, 1 चमचा इथे धने पावडर, 1 चमचा गरम मसाला, अर्धा चमचा इथे हळद घातलेली आहे, 1 चमचा इथे बिर्याणी मसाला घातलेला आहे, अर्धा चमचा इथे काळी मिरी पावडर घातलेली आहे. याच्यामध्ये दही आता 2 ते 3 टेबलस्पून घालायचे आहेत. त्यानंतर इथे मी अर्धा कट करून घेतलेला लिंबू घातलेला आहे, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत, अर्धा इंच आल्ला घातलेला आहे. ते मी खलबत्त्यामध्ये चेचून घेते. तुम्हाला जर मिक्सरमध्ये बारीक करायचं असेल तरी चालेल. तो इथे घालून घेतलेला आहे. आता इथे मी 3 मोठ्या साईजचे कांदे घेतलेले आहेत. कांदे आपल्याला एक बारीक स्लाइसमध्ये कट करून घ्यायचे आहेत. कांदा आपल्याला तेलामध्ये एकदम फ्राय करून घ्यायचा, त्यामुळे आपल्याला एकदम बारीक स्लाइसमध्ये कट करून घ्यायचा. आणि जर तेलामध्ये फ्राय करताना कांद्याला खूप टाईम लागतो, त्यामुळे आपण थोडासा त्याला कापडाने एक 5 ते 10 मिनिटे कापडामध्ये ठेवू शकतो. त्यामुळे त्यातलं एक्स्ट्रा वॉटर निघून जातं आणि कांदा छान एकदम पटकन तळला जातो. बघू शकता इथे अशा टाईपचा कुरकुरीत कांदा आता इथे तयार झालेला आहे. तो आता आपण मसाल्यामध्ये घालून घेऊया. थोडासा पुदिना घातलेला आहे, थोडासा कोथिंबीर घातलेली आहे. आता आपल्याला हा सर्व मसाला एकसारखा मिक्स करून घ्यायचा. कोळंबीला एकसारखा मसाला हा कोट करून झाला पाहिजे. मसाला छान मिक्स झाल्यानंतर आपण मॅरिनेशनसाठी याला एक 10 ते 15 मिनिटं ठेवून देऊया. तोपर्यंत आपला राईस शिजवून घेऊया. आता आपल्याला इथे राईस शिजवण्यासाठी एक मोठ्या पातेल्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. पाणी आपण भरपूर प्रमाणात घ्यायचं. त्यामध्ये आता चवीनुसार इथे मीठ घालून घेऊया. इथे मी 3 वाटी तांदूळ घेतला होता, त्यामुळे इथे मी 3 वाटी मीठ घातलेलं आहे. त्यामध्ये थोडेसे खडे मसाले घातलेले आहेत. आता आपण हा भिजत ठेवलेला तांदूळ ह्यामध्ये मिक्स करून घेऊया. तांदूळ घातल्यानंतर आपल्याला हाय फ्लेमवरती हा तांदूळ शिजून द्यायचा आहे. आपल्याला तांदूळ कंप्लीट शिजवायचा नाही, एक 70 ते 80% शिजेपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तांदूळ वरती शिजत आला की एकदा चेक करून घेऊया. तुम्ही बघू शकता हा तांदूळ शिजलेला आहे आणि खूप जास्त पण शिजलेला नाही. आता ह्या स्टेजवरती आपल्याला त्यातून पाणी सर्व काढून घ्यायचं आहे. इथे मी एका चाळणीमध्ये सर्व राईस काढून घेतलेला आहे.
आता बिर्याणी बनवण्यासाठी एक मोठं भांडं गॅसवर ठेवू. गॅस चालू करून त्यामध्ये एक 4 ते 5 चमचे तेल घालूया. त्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालून घेऊ. कांदा आपल्याला एकसारखा ब्राऊन होईपर्यंत भाजायचा आहे. कांदा चांगला भाजून घ्यायचा. त्यानंतर याच्यामध्ये आपण टोमॅटो पण घालणार आहे. टोमॅटो इथे मी 2 टोमॅटो कट करून घेतलेले होते, त्यामुळे आता इथे 2 टोमॅटो आपल्याला ह्याच्यामध्ये कट केलेले घालून घ्यायचे आहे. टोमॅटो पण आपल्याला तेलामध्ये एकसारखे छान शिजून द्यायचं आहे. एक 5 ते 6 मिनिटे आपल्याला एकसारखे तेलामध्ये कांदा आणि टोमॅटो भाजून घ्यायचा. त्यानंतर आता आपण हा मॅरिनेट केलेलं कोळंबी ह्याच्यामध्ये घालून घेऊया. कोळंबी घातल्यानंतर आता आपण एकसारखं तेलामध्ये ह्याला एक 5 मिनटं मिक्स करून घेऊया. कोळंबी एकसारखी छान मिक्स झाले. आता आपल्याला एक झाकण लावून हे एक 5 ते 10 मिनटं फक्त शिजू द्यायचे आहे. कोळंबी शिजण्यासाठी जास्त टाईम लागत नाही. एक 5 ते 7 मिनिटात कोळंबी शिजून तयार होते. त्यानंतर आपण हा राईस ठेवला होता, तो राईस आता ह्याच्यामध्ये घालून घेऊया. जर तुम्हाला लेयर बनवायचे असतील तर तुम्ही अर्धे कोळंबी मसाला साईडला काढून न पुन्हा तो राईसवरती मिक्स करू शकता. अशा प्रकारे इथे आता मी हा सर्व राईसवरती घालून घेतलेला आहे. वरून थोडंसं कलरसाठी इथे मी केसर मिल्क घातलेलं आहे. त्यानंतर वरून आपल्याला थोडीशी कोथिंबीर गार्निशिंगसाठी घालायची आहे. आपण जो कांदा तळून ठेवलेला होता त्यातला अर्धा कांदा मी साईडला ठेवला होता, तो इथे घालून घेऊया. आता इथे मी साईडला कणिक लावून घेत आहे आणि त्याच्यावरून आपल्याला झाकण लावून एकदम एक 5 ते 10 मिनटं बिर्याणी शिजू द्यायची आहे. एक 10 ते 15 मिनटामध्ये ही बिर्याणी तयार होते. कणिक लावल्यामुळे छान स्टीम बसते आतमध्ये, त्यामुळे बिर्याणी एकदम परफेक्ट बनते. तर अशी आपली आता कोळंबीची बिर्याणी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता राईस आता एकदम परफेक्ट शिजलेला आहे. आता आपण सर्व करूया. तुम्हाला मग ही माझी रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि जर तुम्हाला आवडल्यास तर लाईक करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या फ्रेंड्स, फॅमिली आणि रिलेटिव्हसोबत शेअर करा. तर चला भेटूया नवीन अशा एका रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.